आमची वहिनी कोणची? ही वहिनी आहे, म्हणजे आमची वहिनी आहे असं. वहिनी, हाय करा. आपली सर्वांची वहिनी. हाय मित्रांनो, तुम्ही तर पाहू शकतात आपला पालघर जिल्ह्यातला फेमस सिंगर रोशन रावते दादा हे सुद्धा महालक्ष्मी आईच्या दर्शनासाठी आलेलं आहे आणि त्यांचं दर्शन झालेलं आहे. तर रोशन दादा, दोन शब्द बोला.
तर आज आमच्या मित्राचा वाढदिवस आहे, तर त्याच्या निमित्ताने आम्ही सर्व कॉलेज फ्रेंड फिरण्याचा एक प्लॅनिंग केला. तर पहिलं आपण महालक्ष्मीच्या मंदिराजवळ आलो आणि दुसरं आम्ही डहाणूला जाणार आहेत. तर आज माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी प्लॅन बनवला.
नक्की नक्की, मस्त मस्त मस्त, असं पाहिजे. आणि रोशन दादा, जत्रा पण आता सुरू होणार आहे, तुम्ही नक्कीच या. येणार ना?
नक्कीच नक्कीच, आम्ही सर्वजण येणार आहे.
ठीक आहे.
दर्शनाला वगैरे पण आणि जत्रेला पण येणार आहेत.
तर मित्रांनो, बाकीचे कुणी असतील तुम्ही पण असं दर्शनासाठी येत जा. चला भेटू. आणि हाय मित्रांनो, आज माझ्या दुकानामध्ये रोशन दादांनी भेट दिली, खूप छान वाटलं आणि महालक्ष्मी आईच्या दर्शनासाठी सुद्धा आलेले होते. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्या पूर्ण फॅमिली ते घेऊन आलेले आहे दर्शनासाठी, म्हणजे वहिनी वगैरे असं पूर्ण फॅमिली तर बाकी आहे आणि सर्व मित्र परिवार आणि ताई वगैरे पण सुद्धा.
सर्व मित्रपरिवार वगैरे पण आहे.
आणि रोशन दादा, आपले आता पुढचं काय काय कुठे जाणार?
आता पुढचा प्लॅनिंग आमचा डहाणू.
डहाणू. आणि तो बर्थडे बॉय आहे. ए बर्थडे बॉय, इथे ये रे.
इथे रे.
इकडे ये.
फक्त दाखवायचं बर्थडे बॉय.
हा, यो बर्थडे बॉय आहे, यांचा बर्थडे आहे.
बर्थडे विलास मोरे यांचं नाव आहे आणि यांचा आज बर्थडे आहे.
आणि बघू.
बघू शकता, ते पण आले दोघे जण, त्यांची वाईफ तिकडे आहे.
हा, ते पण आहेत.
बघू शकता तिकडे. ए, ये इकडे.
आहेत ते. आलं आलं.